Hello, good morning. कसे आहात सर्वजण? नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. आज आहे बुधवार आणि चतुर्थी. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात झाली आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा आणि जे कोणी मला नवीन बघत असतील पहिल्यांदाच, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझी सकाळची सगळी कामं आवरून झाली आहेत. मिस्टरांचा डब्बा करायचा असतो, 7 वाजता ते जातात, तर ते सुद्धा माझी कामं आवरून झाले. डब्बा झालाय, स्वयंपाक झालाय, गौरीसुद्धा ट्युशनला गेली. आता करायची मला देवपूजा. तर आज गणपती बाप्पांना अभिषेक वगैरे असतो, तो करायचा. छान अशी देवपूजा करायची मला.
तर देवपूजा करायला घेतली, सर्व देव काढले, मंदिरातले फोटो वगैरे, मूर्त्या सगळीकडे काढून, सगळ्या एकीकडं काढून ठेवल्या आणि सर्व देव स्वच्छ फोटो वगैरे पुसून मंदिरात लावले. आमच्याकडे आम्ही देवपूजा अशीच करतो. कोण कोण फक्त गुरुवारची सर्व देव काढून देव धुतात, पण आमच्यात नाही, आम्ही रोज देवपूजा अशीच करतो. तर मी इथं देवपूजा वगैरे करून घेते. तर आज संकष्ट चतुर्थी आहे, तर गणपती बाप्पाला सुद्धा मला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालायचा म्हणजे काय, फक्त एक तर गणपती बाप्पाला साध्या पाण्यानं ओम गणगणपतये नमः असा म्हणत, मंत्र म्हणत अभिषेक घालते आणि तेच पाणी तीर्थ म्हणून आम्ही सर्वजण घेतो. गौरीलासुद्धा देते. हे लहान मुलांना दिलेलं खूप चांगलं असतं. आणि नंतर मी अथर्वशीर्ष वाचते. प्रत्येक महिन्यातल्या चतुर्थीला मी असंच करते. तर ही आजची सुंदर अशी देवपूजा. तर देवपूजा करून झाली होती, खूप छान झाली होती पूजा. आणि स्वामी महाराजांच्या फोटोसमोरच गणपती बाप्पाला नागवेलीच्या पानावरती तिथं ठेवून छान अशी पूजा करून घेतली. फुलं वगैरे वाहून घेतली आणि गोड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेतला. संध्याकाळी मी मोदक बनवणारच आहे. तर गौरीचा शाळेत जायचा टायमिंग झाला होता, तर तिचा मी टिफिन वगैरे पॅक केला. तिला फ्रूटमध्ये आज ॲपल दिले आणि भाजी, चपाती, पाण्याची बॉटल, तिची बॅग वगैरे सगळं ती रेडी करून ठेवलं होतं आणि तीसुद्धा छान अशी रेडी झाली आणि तिला आता जायचं आहे मला स्कूलमध्ये सोडायला.
हॅलो, व्हिडिओला तर सुरुवात सकाळपासून झाली, पण मी आता तुम्हाला भेटते. तर परत एकदा तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि व्हिडिओला मध्ये न भेटण्याचं कारण की वेळ खूप कमी असतो आणि सकाळी 11:30 ते 12:30पर्यंत एवढा मोठा टास्क असतो की गौरीला शाळेत सोडणं ते खूप महत्त्वाचं आहे आणि ते पण वेळेवरती, नाहीतर मग ती वर्ग वगैरे गेला की खूप खूप चिडचिड करते ती. सो ती 11:30ला येते, तिचं जेवण वगैरे करते, तिचं आवरते आणि लगेच ती 12ला शाळेत जाते. तर मग सोडून येईपर्यंत मला 12:30 होतात. तर मग ते काही तुम्हाला शेअर नाही करता येत त्यावेळेस. तुम्ही सकाळपासून व्हिडिओ बघितलास तर सकाळचा स्वयंपाक वगैरे सगळं. आणि आता बनवत आहे मी चहा, कारण आज आहे संकष्टी चतुर्थी, त्याच्यामुळे आज उपवास आहे. तर मग सकाळी मी चहा घेतलाय, तरी पण मी आता घेते चहा, कारण थोडीशी मला भूक लागल्यासारखी वाटते. कारण फळं ती आहेत, पण मग थंडी पण आहे ना खूप बाहेर, तर चहा छान आहे म्हटलं की उपवासाचं एखादा दुसरा चहा झाला तर काहीच प्रॉब्लेम नाही. तसं पण आपल्या शरीरासाठी चहा चांगला नाही. तर पण चहा लवर आहे त्यांना माहितीच असेल की चहा नाही पिल्यानंतर काय होतं, आणि जेव्हा चहा पियावशी वाटतो आणि नाही पिल्यानंतर मग ते खूप बोर होतं.
जेव्हा गौरीला शाळेत सोडायला गेलते ना, तेव्हा मी येताना केळीचं चिप्ससुद्धा घेऊन आले होते. केळीचे चिप्स मला खूप खूप आवडतं. केळीचे चिप्स खाल्लं आणि चहा घेतला. आणि तिला शाळेत सोडून येतानाच मी मार्केटमध्ये सुद्धा गेले होते. तर येताना मी भाजी वगैरे घेऊन आले होते. फ्लावर, हरभऱ्याची भाजी, कोथिंबीर, टोमॅटो, मटकी आणि संध्याकाळी आज पनीरची भाजी करायची आहे, तर पनीरसुद्धा घेऊन आले होते. तर येते येतच मंडई लागते, तर येताना घेऊन आले, बरं पडतं. तसं नंतर जायचं म्हणलं की घरात एकदा घरात आलं की नंतर बाहेर जायला नकोशी वाटतं. मग तिला शाळेत सोडून येतानाच मी सर्व हे भाजी वगैरे सर्व घेऊन आले ते. आणि तर ना हरभऱ्याची भाजी खूप छान फ्रेश दिसली, ताजी ताजी एकदम. आणि मग घेतली, मोह काय आवरला नाही, कारण मिस्टरांनासुद्धा खूप खूप आवडते आमच्यात हरभऱ्याची भाजी. मग सगळं भाजी वगैरे व्यवस्थित निवडून वगैरे ठेवलं मी. आणि उद्या आहे आपल्या मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार, तर त्याच्या पूजेसाठी लागणारा कोल्हापूरची आई महालक्ष्मीचा मुखवटा आहे माझ्याकडं. तोच मुखवटा मी छान असा डेकोर केला आणि खूप सुंदर झाला होता हा पण. बघा कसा वाटतो, तुम्हाला आवडला का कमेंटमध्ये नक्की सांगा. गुरुवारच्या पूजेसाठी लागणारी थोडीशी पूर्वतयारी मी करून ठेवली आहे. आणि संध्याकाळी घेतलं मी लगेच स्वयंपाक करायला. आणि आज बनवायचे होते मला मोदक, चतुर्थी पण होती ना, तर मग मोदक मी आज साधेच बनवले आहेत, उकडीचे वगैरे काही बनवले नाही. चपाती लाटली छान अशी वाटीच्या साहाय्याने छोटे छोटे गोल सर्कल करून घेतले आणि त्याच्यामध्येच खोबऱ्याचं वाटण, खोबरं, साखर आणि वेलची पूड असं वाटण करून घेतलं होतं आणि त्याचमध्ये मी छान असं भरून मोदक आपले तयार करून घेतले. आणि जेव्हा मी पनीरची भाजी करणार आहे, पनीर तळणार आहे, तेव्हा मी हे मोदकसुद्धा तळून घेणार आहे. तर आपले मोदक असे छान असे रेडी करून झालेत. मी खूप छान वाटलं मला हे मोदक पण छान बनतात असे कणकीच्या पिठाचे पण. नंतर मी घेतली भाजीची तयारी करायला. पनीरची भाजी जरा मी आज वेगळ्या पद्धतीनं बनवणार आहे, तर तीच पद्धत मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते आहे. तर जर आवडली तर अशी एकदा करून बघा, खूप छान लागते, टेस्टी. तर कांदा, टोमॅटो, काजू, बदाम, लसूण, आलं हे सर्व मी कट करून घेतले आणि एका पातेल्यात काढून घेतले. आणि खड्या मसाल्यांमध्ये जिरं, तमालपत्र, दालचिनी, 2-3 लवंगा आणि थोडंसं स्टार फुलचं 2-3 पाकळ्या घेतलेत आणि तेच मी त्या पातेल्यातसुद्धा टाकले. आणि पातेल्यामध्ये थोडंसं चटणी पावडर टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं हळद टाकायचं आणि छान असं कुकरला ना 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. अशी भाजी बनवली ना खूप खूप टेस्टी लागते आणि भाजी बनवतानाच घरामध्ये इतका सुवास छान सुटतो ना, तुम्ही एकदा अशी भाजी नक्कीच बनवून बघा. तर कुकरला पातेलं तर लावायचंच होतं, मग एकटा कुकर लावण्यात परत अजून डबल भाताला लावावा लागतो, म्हणून मी दुसऱ्या डब्यामध्ये ना भातसुद्धा घेतला, कारण आज जिरा राईससुद्धा बनवायचा होता. पनीरची भाजी असली की जिरा राईस आमच्यात कंपल्सरी असतोच. आमची गौरीला सुद्धा खूप जिरा राईस आवडतो. तर मी डब्यातच छान अशी फोडणी देऊन घेतली होती. डबा तो थंड झालेला आहे. तांदूळ वगैरे स्वच्छ धुवून मी ते डब्यात टाकलेत आणि आधी डबा ठेवला खाली, नंतर ते पातेलं ठेवून घेतलं आणि कुकरला ना 2-3 शिट्ट्या करून घेतल्या. तर मी कुकर तर लावलाच होता, कुकर होतोय तोपर्यंत म्हटलं की पनीरसुद्धा आपण तळून घेऊया. तर पनीरसुद्धा आज मला ना खूप छान फ्रेश भेटलं होतं, खूप छान होतं, सॉफ्ट एकदम असं. आणि पनीरचं जराच मी आज ना थोडेसे मोठे स्लाईस केलेत आणि तर पनीर कट करून झाले आणि आता पनीर घ्यायचं आहे तळून. तर कढई ठेवले, कढई छान असं तापल्यानंतर तेल टाकायचं त्याच्यामध्ये. तेल पण कडक होऊ द्यायचं. नंतर त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून आपल्या पनीरला ना खूप छान चव लागते. नंतर पीस ते खाताना खूप छान होतं. आणि पनीर असं कडक तेलामध्ये तळलं ना खाली चिटकत नाही, म्हणून आपल्याला पहिल्यांदा कडक तेल करून घ्यायचं आहे आणि नंतर बारीक गॅस केला तरी चालतो. तर पनीरसुद्धा मी छान असं तळून घेते. आणि मोदक तळताना नेमकं काय माहिती कॅमेरा सुरू झाला नाही, ते मोदक तळलेलं ह्याच्यामध्ये शूटच नाही झालं. तर असं होतं, असं कधी गडबडीत माझ्याकडून तर सारखंच होतं, <laughs> त्यात काही शंकाच नाही आहे. तर कुकरसुद्धा थंड झाला होता आणि कुकरमधलं ते पातेलं काढलं आणि तो जो आपला राईस होता जिरा राईस, तो तसाच न ठेवता एका चमच्याच्या साह्यानं ना तो मोकळा करून घ्यायचा, जेणेकरून तो एकदम सुट्टा मोकळा फटफटीत छान असा जसा हॉटेलमध्ये असतो ना तसा जिरा राईस बनतो. असं जर आपण ठेवलं ना तर त्या एकदम तो सेट होऊन जातो, गोळा बनतो त्याचा. तसं नाही ठेवायचं, तर तो सगळा पूर्ण एका तुम्ही दुसऱ्या भांड्यातसुद्धा काढून घेऊ शकता, पण मी म्हटलं की जाऊ दे, आपल्याला घरीच खायचं आहे, तर असंच मी डब्यातल्या डब्यात चमच्याच्या साह्याने मी मिक्स करत होते सगळीकडं. आणि एक एक भात बघा सगळा मोकळा होतो. असं जर ठेवलं तर आपण तो सेट होऊन जातो, म्हणून आपलं चमच्याच्या साह्याने असं करून घ्यायचं. तर नंतर हे मिश्रण थोडंसं थंड झालं होतं, जे की पातेल्यात शिजवलेलं, आणि त्याची प्युरी करून घेतली मी अशी छान अशी. आणि पनीरचे 2-3 तुकडे होते ते पण मी मिक्सरला छान असे फिरून घेतले आणि सेम तीच कढई घेतली आहेत. आणि कढईमध्ये थोडंसं तेल, त्याच तेलामध्ये जिरं वगैरे टाकून घेतलं मी, 2 तमालपत्र, बाकी मसाले काही टाकले नाहीत. जिरं छान तडतडलं, तमालपत्र पण छान असं भाजलं की ती प्युरी केलेली टाकून घेतली आणि छान अशी भाजून घ्यायची. वतताना जरा सांभाळून ओतायचं, कारण ना ती एकदम चटचट हातावर उडून येते, तर खूप भीती वाटते पोळायची. तर हे बघा, हे उडते चटचूट, तर जरा गॅस कमीच करायचा आणि थोडंसं लांबूनच हे करायचं. मला चटके बसलेत म्हणून मी सांगते तुम्हाला. छान अशी भाजी ते प्युरी मिक्स करून थोड्या वेळ ताट झाकून ठेवलं होतं. नंतर मी त्याच्यामध्ये चटणी पावडर टाकलं, कारण शिजवतानासुद्धा आपण चटणी पावडर टाकली होती, त्याच्यामुळं तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. नंतर मटर पनीर मसाला घेतला आहे, तोसुद्धा मी टाकला आहे. आणि नंतर थोडासा मी धना पावडरसुद्धा टाकला आहे. ते छान असं मिक्स करून नंतर त्याच्यामध्ये मी टाकले की जी आपण प्युरी बनवली होती, पनीरचं तुकडे ठेवले होते 2-3, त्याचीच मी छान अशी पेस्ट करून घेतली होती. त्यांनीसुद्धा भाजीला एकदम छान चव लागते.
तर तीसुद्धा टाकून छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत 10 मिनटं ताट ठेवून शिजून घ्यायचे. आपली ग्रेव्ही खूप छान शिजल्यानंतर खूप छान लागते. नंतर त्याच्यामध्ये टाकायचे आहेत मटार आणि एका साईडला मी गौरीसाठी रोटीसुद्धा बनवत होते, कारण तिला रोटी ह्या भाजीसोबत खूप खूप आवडते. आणि चपात्यासुद्धा मी बनवल्या होत्या आणि पण तिची फरमाईश होती की रोटी तिला आवडते, तर तिच्यासाठी आधी मी रोटी बनवली होती. तर नंतर ना 10 मिनटं शिजू द्यायचं ते. नंतर आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये पनीर. पनीर टाकलं की थोडंसं मिक्स करायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडीशी साखर टाकायची. साखरेने काय होतं ना, खूप छान टेस्ट लागते. एकदा अशी नसल टाकली तर तुम्ही कधी ना थोडीशी साखर टाकून बघा, भाजीला ना एक नंबर टेस्ट येते. खूप छान झाली होती ही भाजी ना, खरंच खूप भारी लागत होती. तर आता ह्याच्यावरती टाकायचे आहे कोथिंबीर, पण मी कोथिंबीर आता नाही टाकणार, नंतर टाकणार, कारण भाजी खूपच गरम आहे. तर कोथिंबीर आता टाकली तर तेवढी टेस्ट नाही लागत. नंतर मी कोथिंबीर वगैरे टाकली, देवाला ताट काढलं, आरती वगैरे केली, नैवेद्य दाखवला आणि मग आम्ही जेवायला घेतलं. आरती वगैरे केलेला तो व्हिडिओ नाही केला, कारण व्हिडिओ हा खूप मोठा झाला असता, म्हणून ते काही शूट नाही केलं. तर आरती वगैरे झाल्यानंतर आम्ही सर्वांनी आता घेतला आहे जेवायला. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.